कर्जत शहराचा कायापालट होणार, नगरसेवक संकेत भासे यांचे प्रतिपादन. कर्जत नगर परिषद हद्दीतील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते आणि नगराध्यक्षा सुवर्णा जोशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी मुख्याधिकारी वैभव गारवे, उपनगर अध्यक्ष अशोक ओसवाल, नगरसेवक राहुल डाळिंबकर, नगरसेवक संकेत भासे, नगरसेवक बैजू घुमरे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे उपस्थित होते. कर्जत म्हाडा कॉलनी येथील तीन मजली फळ आणि भाजी मार्केट आणि बहुउद्देशीय हॉल, रस्ते आणि गटार, उद्यान विकसित करणे, खुले नाट्यगृह, इनडोअर आउटडोअर खेळण्याकरता आवश्यक ती कामे करणे, आमराई येथे ओपन जिम या विकास कामांचा समावेश आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.